पवार घराण्याशिवाय बारामतीत दुसरं कोणीच नाही काय? बुलढाणा जिल्ह्याचे खासदार प्रतापरावजी जाधव यांनी माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या टीकेला प्रतिउत्तर दिलं.
बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथे 20 जानेवारीला आयोजित राष्ट्रवादी काँग्रेसच्या निर्धार परिवर्तन यात्रेला संबोधित करताना माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी खासदार जाधवांवर घराण्यातच ठेकेदारी अशी टीका केली होती. त्या टीकेला आज टिटवी या आदिवासी गावात ISO सोहळ्यानिमित्त आलेल्या खासदार जाधवांनी NTV news मराठीच्या माध्यमातून टीकेला प्रतिउत्तर दिलं. तसेच माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी समोरासमोर येऊन आरोप करावेत. बुलढाणा जिल्ह्यातील सर्वात निष्क्रिय आमदार असल्याचं खासदार जाधव म्हणाले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते प्रकाशराव मापारी, शिवसेना तालुका प्रमुख प्राध्यापक बळीरामजी मापारी, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती संतोष मापारी, शिवछत्र मित्रमंडळाचे अध्यक्ष नंदकिशोर मापारी, सरपंच भगवानराव कोकाटे आदी उपस्थित होते.
9-10 वर्ष मंत्री म्हणून काम करतो आणि एवढ्या लोकप्रतिनिधीचा अनुभव असणाऱ्या माणसांना असे बालिशपणाचे आरोप एखाद्या माणसावर करणं म्हणजे खरं खरं हा त्यांचा तो बालिशपणा आहे.
थांबा 2 मिनिटं.
आरोप करायचे असतील तर माझं त्यांना आव्हान आहे की समोरासमोर या. आमदारकीच्या काळामध्ये तुम्ही काय तुमच्या मतदारसंघासाठी केलं सिंदखेड राजासाठी, आणि 15 वर्ष आमदार मंत्री म्हणून मी माझ्या मेहकर मतदारसंघासाठी काय केलं याचे आपण आमनेसामने पत्रकार लोकांच्या उपस्थितीमध्येच सवाल जवाब जर घेतले तर मला वाटते सगळ्यात निष्क्रिय असणारा आमदार मंत्री जर कोणी असेल या जिल्ह्यासाठी ते डॉक्टर राजेंद्र शिंगणे. त्यांच्या 9 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये एकही चांगला प्रोजेक्ट या जिल्ह्यामध्ये ते आणू शकले नाहीत. त्यांचा सिंदखेड राजा मतदारसंघामध्ये आजही सगळ्यात जास्त भीषण पाण्याची व्यवस्था असेल, रस्त्याची दुरवस्था असेल, एवढंच काय तर खडकपूर्णा धरणाचं पाणी हे त्यांच्या शेजारच्या आमदारांनी सगळं उचलून चिखली मतदारसंघामध्ये नेलं, पण हे त्यांच्या पूर्णा नदीमध्ये शेतकऱ्यांसाठी पाणी ठेवू शकले नाहीत. आज 40 गावच्या नळयोजना त्या खडकपूर्णावर आहेत, त्या 40 गावालासुद्धा आज टँकर लावण्याची दुर्दैवी स्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि एखाद्या निष्क्रिय माणसानं माझ्यासारख्यावर या ठिकाणी आरोप करावे, मी त्याला जास्त महत्त्व या ठिकाणी देत नाही.
प्रतिनिधी उमेश कुटे, NTV news Marathi, Buldhana.